पंढरपूर तालुक्यात सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकं आणि संसार उद्ध्वस्त झाले आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे आत्महत्या करण्याशिवाय कोणताही पर्याय उरला नाही. प्रशासनाने तात्काळ मदतीसाठी पावले उचलणे आवश्यक आहे. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे.
पूर्णतः माझी अवस्था बिकट झालेली आहे. माझी भरपाई नुकसान कोण देणार आहे? कोणीही इथं यायला बघायला तयार नाही. सरकार काही आमच्याकडे लक्ष देत नाही. पूर्ण नुकसान झाले, शंभर टक्के नुकसान झालंय आमचं. आम्ही काय करू आता? आम्हाला कोणीही बघायला तयार नाही. आम्ही करणार तरी नेमकं काय आता? आम्हाला सांगा तरी, आम्ही काय करू? फाशी घेऊ का औषध पिऊ? आम्ही काय करू नेमकं? जगू कसं आम्ही? काय करणार आम्ही आता? आम्ही नेमकं करू तरी काय? पूर्ण ही पेरू माझा पूर्ण पाण्यामध्ये गेला. आम्ही आता नेमकं काय करू? काही दगड घालून देऊ डोक्यात? काय करू नेमकं? मला समजणार नाही. मला माझी भरपाई नुकसान कोण द्यायचं मला?
टाका दगड, दगड बाजूला टाका, दगड बाजूला.
भरपाई नाही तर दगड घालीन माझ्या डोक्यात. नाही कोण देणार आहे नुकसान भरपाई? सरकार बघायला तयार नाही.